खरंच आनंदी राहणं इतकं कठीण आहे का? अजिबात नाही. ते म्हणतात ना, प्रयत्नांती परमेश्वर. कुठल्याही गोष्टीसाठी प्रयत्न केले तर यश हे मिळतंच. आनंदी राहण्यासाठी आनंद हा शोधावा लागतो. दुःखी राहण्यामागचे किंवा आनंदी राहण्यामागचे बरीचसे कारणं असतात, पण आनंद आणि दुःख यामधल्या कारणांचा हाच फरक आहे की दुःख हे कोणत्याही गोष्टीमुळे होतं. कधीकधी त्या गोष्टींसाठी आपण स्वतः जबाबदारही नसतो, पण तरीही ते दुःख आपल्या वाटेला येतं. पण आनंदाचं कारण, आनंदी राहण्याचं कारण आपल्या स्वतःच्या आनंदासाठी हा आनंद आपल्यालाच शोधायचा असतो. आणि खरंच सांगते, प्रयत्न केले तर तो शोधून मिळतोही. पण जर प्रयत्नच केले नाही, नुसतं दुःखच कुरवाळत बसलो, असंच बसून राहिलो तर आनंद हा आपल्याजवळ स्वतःहून चालून येणार नाही. जसं यश आपल्याकडे स्वतःहून चालून येत नाही, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात, त्याचप्रमाणे स्वतःचा आनंद किंवा आनंदी राहण्यामागची कारणं शोधण्यासाठीही आपल्याला प्रयत्न करावे लागतात. तर मैत्रिणींनो, आपली Personal life आणि घर यामध्ये बॅलन्स कसं ठेवायचं, स्वतः खुश राहून आपलं घर कसं सांभाळायचं, दोन्हीही गोष्टी बॅलन्स केल्या तर घराकडे आणि स्वतःकडेही आपण पुरेपूर लक्ष देऊ शकतो. तर आज मी तुमच्याशी माझं डेली रुटीन तर शेअर करणारच आहे, पण आपल्यासाठी काय गोष्टी इम्पॉर्टंट असतात आणि कुठे आपल्याला जास्त लक्ष द्यायचं असतं हेही थोडक्यात शेअर करणार आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया.
हॅलो, नमस्कार आणि परत सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील. मला आज थोडा कामांना उशीर झालेला आहे, स्वयंपाक अजून व्हायचा आहे आणि खूप उशीर झाला आहे, कारण सकाळची जी कामं होती ती मी आज पहिले कंप्लीट केली. म्हणजे आज केस धुवायचे होते म्हणून टॉयलेट बाथरूम क्लीन करणं, त्यानंतर आणखी थोडी साफसफाई, आणि याआधी आता मी मंथली cleaning केली तर त्याचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर त्यावेळीही म्हणजे केसांमध्ये थोडीफार धूळ जातेच, मग म्हटलं आज केस धुवायचे आहे, तर बाकीची जी एक्स्ट्राची cleaning होती तीही करून घेतली आहे. आणि आता पूजा झाली आहे, स्वयंपाक माझा काहीच झालेला नाही आहे, तर स्वयंपाक आता पहिले आवरून घेते. आणि धूप लावली तर धूपवरून मला आठवलं की आजच थोड्या वेळापूर्वी, मला वाटतं की अर्धा एक तासापूर्वी एक वस्तू आम्ही मागवलेली, ती आलेली आहे आणि स्पेशली ती धूप जळवण्यासाठी मागवली होती. तर सगळ्यात आधी मी तुमच्याशी ती शेअर करते, मला खूप आवडली आहे. सगळ्यात आधी आल्यानंतर मी ती चेक केली. आता धूप तुम्हाला ती मी पहिले दाखवते, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की काय वस्तू आहे.
इथे मी असा धूप जळत ठेवलाय. कधी कधी असं होतं ना की किचनमध्ये इतका धूर होऊन जातो, अगरबत्ती लागलेली असते, दिवा, त्यानंतर फुलवात,
आपण काय कापूर जळतो ते सगळं होतं, म्हणून कधी कधी धूप मी असं इथे लावून ठेवते तर छान वाटतं, म्हणजे धूप सगळ्या घरामध्ये पसरतो आणि तो अजून सुंदर दिसावा म्हणून मी एक वस्तू मागवली आहे, तर ती मी पहिले तुमच्याशी शेअर करते. तर यामध्ये बरेचसे ऑप्शन होते, पण आमच्या दोघांनाही हे आवडलं. हे ना ॲज अ आर्टिफॅक्ट म्हणूनही खूप सुंदर दिसेल, पण ॲक्च्युली हे धूप स्टँड नाही म्हणता येणार, पण छान इथे धूप लावायचं आहे आणि यामध्ये धूपही आलेले आहेत. आता हे धूप कोणते आहेत मला काहीच आयडिया नाही आहे. तर हे जे धूप आहे ते यावर लावायचं आहे आणि इथे लावल्यानंतर तो जो धूप आहे म्हणजे असा त्याचा व्हाईट धूर आहे ना तो असा इथे येतो आणि इतकं सुंदर दिसत होतं, म्हणजे फोटोमध्ये तरी तसं दिसत होतं. आता धूप लावल्यानंतरच कळेल की त्याचा जो धूर आहे तो खालून कसा निघतो. जनरली काय होतं की वरून धूर निघत असतो, पण त्याचा धूर असा खालून इथे येत होता. आणि हा जो पार्ट आहे ना, जसं हे शिवजी आहेत, तर हा जो पार्ट आहे तो पूर्ण व्हाईट दिसत होता, म्हणजे असं धुकं असल्यासारखं दिसत होतं आणि खूप सुंदर दिसत होतं ते दिसायला. यामध्ये बरेचसे ऑप्शन होते, गणपतीचं होतं, त्यानंतर बरेचसे होते, पण हे खूप सुंदर दिसत होतं कारण हा भाग ना मस्त असा स्मोकी दिसत होता त्या धुरामुळे. तर आता जेव्हा धूप लावेल तेव्हा परत तुमच्याशी एकदा शेअर करेल. आता मी धूप लावून झालेला आहे, आता उद्या किंवा मग संध्याकाळी लावलं तर नक्की हे कसं दिसतंय, खरंच जसं दिसत होतं घेताना तसं दिसतंय का, आणि दिसत असेल तर खूप सुंदर दिसेल, तेही मी तुमच्याशी शेअर करेल.
पूजा करता करता फक्त माझा कुकर झालेला, म्हणजे डाळ आणि भात रेडी आहे. आणि आज आहे सेकंड नंबरची किट्टी. सो किट्टीमध्येही जायचं आहे. आणि झालं असं की आज अश्विन ऑफिसला गेले. जनरली ऑफिसला गेल्यानंतर ते लवकर येऊन जातात, पण आज आहे फ्रायडे आणि त्यांना जायचं आहे ऑफिस झाल्यानंतर एका ठिकाणी, म्हणजे ऑफिसचीच पार्टी आहे. तर आता जेवायला घरी येणार किंवा नाही येणार म्हणजे अजून फिक्स नाही आहे, पण जर गेलेत तर मग उशिरा येतील आणि जर लवकर आलेत तर माझं असं असतं की मी जेव्हाही किट्टी असते ना तेव्हा मी थोडं एक्स्ट्रा बनवून ठेवते, पण आज काहीच नक्की नाही आहे. आता इव्हन म्हणजे दुपारचा स्वयंपाकही मी बनवून ठेवणार आहे, पण दुपारच्या जेवणासाठीही अश्विन घरी येणार नाही, ते डायरेक्ट गेले तर मग संध्याकाळी तिकडेच जातील. तर सेफ साईड म्हणून म्हणजे ते घरी आलेत आणि रात्री जेवायचं जरी असेल तर एक मोठा बटाटा उकडून ठेवलेला आहे. बटाट्याची भाजी पटकन होते, 5 मिनिटाची भाजी असते आणि चपात्यालाही काही जास्त उशीर लागत नाही. पण तरीही असं असतं की आपण एका ठिकाणी एन्जॉय करण्यासाठी किंवा तो एक आपला वेळ असतो, तर तो वेळ आपला म्हणजे स्वतःसाठी असावा किंवा मग त्या वेळेमध्येही आता घरी जायचं आहे, स्वयंपाक बनवायचा आहे, रियांश उपाशी असेल, नवरा उपाशी असेल, असं आपलं चालू असतं. म्हणजेच मुलं उपाशी असेल, घरातले मेंबर्स उपाशी असतील, ते आपल्यावर डिपेंड आहे. म्हणून ते काम अर्धवट सोडून आपल्याला हे काम पूर्ण करण्यासाठी यावं लागतं. म्हणून बाहेर जायच्या आधी एकतर काही वस्तू घरी बनवून ठेवा किंवा मग
बरेचसे ऑप्शन आहे आता बाहेरूनही मागवता येतं, पण एक असतं ना की आपण घरी आधीच त्याची प्रिपरेशन करून ठेवली तर आपल्यासाठी इझी जातं आणि जे आपल्यावर डिपेंडंट आहे स्पेशली या कामांसाठी त्यांचंही काम भागतं. तर आता मी पटापट स्वयंपाक करते, सगळी कटिंग झालेली आहे.
सगळ्यात आधी तर घर, घरातली माणसं आणि स्वतःचा वेळ, आपण स्वतः या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत हे जर तुम्ही समजलात तरच तुम्ही या गोष्टीमध्ये बॅलन्स करू शकता. स्पेशली हाऊसवाईफ्सचं असं होतं की घर, मुलं, फॅमिली यामध्येच ते इतक्या गुंतून जातात की स्वतःला विसरून जातात. हे करण्यातच एवढा वेळ जातो की स्वतःबद्दल, स्वतःच्या आनंदाबद्दल विचार करणंच बंद होतं किंवा हेच आपलं जग आहे, ह्यातच आपला आनंद आहे हे मान्य करतात. हे अगदी खोटं आहे असं मी म्हणत नाही, यात आपला आनंद असतोच, पण आपण एक स्वतः वेगळं व्यक्तिमत्व आहे, आपलं स्वतःचं एक वेगळं जग असायला हवं, हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. हे आत्ता आपल्याला कळणार नाही, मुलं लहान असतात, ऑफिस, जॉब, मुलांचं करणं, त्यांचा अभ्यास घेणं, खूप कामं असतात. त्यामुळे या वेळेत आपल्या स्वतःकडे आपल्याला लक्ष द्यायला वेळ मिळत नाही असं आपण म्हणतो. पण एकदा का 40शी 50शी आली त्यावेळी मुलं मोठी होतात, सगळी आपापल्या कामाला लागतात आणि त्यावेळी आपल्याला वाटतं आपण आयुष्यात काहीच केलं नाही, स्वतःसाठी असं काय केलं, बोटावर मोजणाऱ्या देखील गोष्टी आपल्याला मिळत नाही. फक्त घर, घरातली कामं हेच आपण करत राहिलो आणि त्यावेळी आपल्याला कळतं की आपण काय गमावलंय. याचं अगदी खरंखुरं उदाहरण तुम्हाला सांगते, जे प्रत्यक्ष तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिलं आहे. ते उदाहरण म्हणजे आपली आई. प्रत्येक स्त्रीनीच असं केलंय असं मी म्हणत नाही, पण जर आपण आपल्या आईला बघितलं किंवा आठवलं की ती काय करत होती, आत्तापर्यंत तिने स्वतःसाठी काय केलंय हे अगदी बोटावर मोजण्या इतकंही ती सांगू शकत नाही. तेच आपल्यालाही करायचं आहे का? आत्ताही आपली आई म्हणत असते की आयुष्यात मी काहीच केलं नाही, नुसतं घर, मुलं, घर सांभाळणे याच सगळ्या गोष्टींमध्ये अडकून राहिले आणि शेवटी आता काहीच करू शकले नाही. पण आपण हाऊसवाईफ्स असलो म्हणून काय झालं, आपल्याला आपलं घर सांभाळून स्वतःसाठीही बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या करायच्या असतात. आपल्याला असं वाटतं की सकाळी उठून तीच तीच तर कामे करायची असतात, तीच कामं तर आहेत, पण अशा कितीतरी नवीन गोष्टी असतात ज्या आपण रोजच्या जीवनात करू शकतो आणि त्याचा आनंदही घेऊ शकतो. आपण आयुष्यात काहीच करू शकलो नाही ह्याचा नंतर पश्चाताप करण्यापेक्षा आत्ता वेळ आहे, संधी आहे, तर आत्ताच स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात करा, काहीतरी नवीन शिकण्याचा, करण्याचा प्रयत्न करा. आता यामध्ये बॅलन्स कसा करायचा, तर घरची कामं आपल्याला करायचीच आहे, पण जर तुम्ही वर्किंग असाल किंवा तुमच्यावर जास्त कामांचा लोड असेल तर तुम्ही हाऊस हेल्परची मदत घेऊ शकता. हाऊस हेल्परची मदत घेऊन त्या कामासाठी जो तुमचा वेळ जात होता तो वेळ तुम्ही कुठल्या दुसऱ्या कामासाठी उपयोगात आणू शकता आणि काहीतरी वर्थफुल काम करू शकता. त्याचप्रमाणे आपल्या स्त्रियांचं असं असतं की सकाळी उठल्यानंतर एक्सरसाइज, व्यायाम, वॉकिंगसाठी अजिबात वेळच मिळत नाही असं म्हणून आपण मोकळं होतो. आपल्याला किचनमध्येही काम करायचं असतं पण आपल्याला एक्सरसाइजही करायची असतं. पण यातलं काय महत्त्वाचं आहे किंवा दोघांमध्येही व्यवस्थित बॅलन्स केलं तर दोन्हीही गोष्टी होऊ शकतात. सकाळच्या वेळी जर तुमची घाई नसेल तर थोडं लवकर उठून स्वतःसाठी वेळ द्या, म्हणजेच व्यायाम, एक्सरसाइज करा. किंवा मग सकाळी उठल्या उठल्या जर तुम्हाला किचनमधलं काम आधी करायचं असेल तर ते काम आधी करा आणि त्यानंतर वेळ काढून स्वतःसाठी द्या. काही गोष्टी ना योग्य वयात करणंही गरजेचं असतं. आपण म्हणत असतो की कुठलीही गोष्ट शिकायला वयाची मर्यादा नसते, पण आपला उत्साह, आपली एनर्जी खरंच आत्ता जशी आहे तेवढी उतरत्या वयात किंवा पन्नाशीमध्ये राहणार आहे का हे आपल्यालाही माहीत नसतं. म्हणून आत्ता संधीचा फायदा घ्या आणि आत्ता थोडी एनर्जी जास्त लावून थोडं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करा. कधीकधी स्वतःचे लाड पुरवा. आपण नाही का आपल्या घरातील फॅमिली मेंबर्सचे किंवा आपल्या मुलांचे किती लाड पुरवतो, त्यांना काय आवडतं, त्यांना काय हवं याकडे किती जातीने लक्ष देतो. पण त्याचप्रमाणे स्वतःला काय आवडतं किंवा स्वतःसाठी आज करायचं आहे हे तुम्ही कधी केला आहे का विचार? आपल्या आईने केला आहे का कधी विचार? नाही ना. ती फक्त आपल्या घरासाठी आणि आपल्या मुलांसाठी राबत राहिली. ते आपल्याला करायचंच आहे, ते करायचं नाही आहे आणि सेल्फिश व्हायचं आहे असं मी म्हणत नाही आहे. पण हे सगळं करून आपण स्वतःही एक वेगळे व्यक्ती आहोत, आपलीही एक Personal life आहे, याचाही विचार करणं गरजेचं असतं. कधीकधी घरातलंच करून किंवा घरामध्येच राहून तेच तेच काम करून खूप चिडचिड होते किंवा सगळ्या कामांचा कंटाळा यायला लागतो. आणि हेच जर थांबवायचं असेल तर यातून आपल्याला थोडं तरी बाहेर पडायला हवं. तुमचे मित्रमैत्रिणी असतील तर त्यांच्याबरोबर वेळ घालवा. तुमची काही हॉबी असेल ती नवीन शिका. कुठलीही गोष्ट छोटी किंवा मोठी नसते. अगदी छोटीशी गोष्ट तुम्हाला शिकायची असेल तर तीही तुम्ही शिकू शकता. बरेचदा असं होतं की लोक काय म्हणतील, आता या वयात करते किंवा किती छोटं काम करतीये, आपण याचा बरेचदा विचार करतो. पण लोकांचा विचार अजिबात करू नका. हाऊसवाईफ असो किंवा वर्किंग वुमन असो, दोघींनाही हे लोकं बोलणारच आहेत. अशा लोकांचा अजिबात विचार न करता आपल्याला जे करायचं आहे ते करा. काय घालायचं, कसं राहायचं, काय खायचं, काय नाही खायचं, काय महत्त्वाचं आहे हेही जर आपण लोकांच्या म्हणण्यानुसारच ऐकलो तर यात आपली स्वतःची आयडेंटिटी कुठे आहे? म्हणून स्वतःला जे आवडतं ते करण्याचा प्रयत्न करा. तर आता माझ्या डेली रुटीनमधून थोडासा ब्रेक. तर आज आहे आमची किट्टी आणि गेम खेळण्यामध्ये जसं मी माझ्या प्रत्येक किट्टीमध्ये म्हणत असते खूप मजा येते. आता किट्टी मी करते, पण या व्यतिरिक्तही बरेचसे ऑप्शन आहेत ज्यातून आपल्याला आनंद मिळतो आणि त्या गोष्टी आपण केल्याच पाहिजे. बऱ्याच जणींना देवांचं करण्यामध्ये, मंदिरात जाण्यामध्ये, भजन हे सगळं करण्यामध्ये किती आनंद मिळतो ना. अगदी मनातून गोष्टी केल्या तर छोट्या गोष्टीतूनही खूप आनंद मिळतो. बरेचदा स्त्रिया अशी कारणं देतात की माझ्याशिवाय माझ्या घराचं पानही हलणार नाही.
मी जर केलं नाही तर ते कोणीच करू शकत नाही. पण खरंच सांगते, कुणीच कोणावर डिपेंडंट नसतं. आणि तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्याशिवाय हे शक्य नाही आहे तर थोडी आधी तयारी करून ठेवा, प्रिपरेशन करून ठेवा आणि याची सवय लागली ना की आपसुकच तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी वेळ मिळतो. किटीमध्ये आल्यानंतर वेळ कसा जातो माहितीच पडत नाही. गप्पा गोष्टी, गेम्स, खाणं पिणं आणि 9-9:30 वाजतात. म्हणून एकतर मी सकाळीच स्वयंपाक जास्त करून ठेवते किंवा मग आज कन्फ्युजन होतं, पण तरीही 6 वाजता मी पूर्ण स्वयंपाक रेडी ठेवला म्हणजे दोघांनाही जेवता येईल आणि टेन्शन नाही. आणि जी कामं राहिलेली असेल म्हणजे ओटा साफ करणे किंवा इतर काही छोटी मोठी कामं ती मी गेल्यावरही करू शकते, त्यासाठी मला इथून घाई करायची गरज पडणार नाही. तर हाच असतो आपला स्वतःचा वेळ. यावेळी आपण फक्त आणि फक्त स्वतःसाठी हा वेळ दिलेला असतो आणि स्वतःबद्दल यावेळी आपण विचार करत असतो. आणि ह्यालाच म्हणतात की आपली Personal life आणि घर बॅलन्स करणं. यावेळी किटीमध्ये 3 गेम झाले आणि एकही गेम मी जिंकले नाही. आणि ॲज ऑलवेज आल्यानंतर रियांशला सवय आहे की चॉकलेट आणलंस का, त्याला माहिती असते एक तरी गेम मी जिंकून येतेच, पण यावेळी चॉकलेट आणलं नाही म्हणून घरीच जे चॉकलेट होतं तेच आम्ही खाल्लं. आणि जाण्यापूर्वी ना रियांशचं आणि माझं थोडंसं म्हणजे असं क्यूटसं भांडण म्हणतात ना तसं झालेलं आणि त्यासाठीच आम्ही दोघंही एकमेकांना सॉरी बोलतोय, भांडण मिटवलंय. आणि तसंही आणखी एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला, गोष्ट म्हणजे एक टिप आहे, लहान मुलांशी आपण भांडणं म्हणजे ओरडणं किंवा रागवणं असं आपलं होत असतं, पण रात्रीच्या वेळी म्हणजे झोपायच्या आधी मुलांना रागवू नका. त्याने होतं असं की ती जी गोष्ट आहे ना ती घेऊनच ते झोपतात आणि मग आपण तीच प्रोसेस करत असतो. आपल्याला माहीत नसतं, आपल्याला वाटतं की आपण शांत झोपलोय, पण आपल्या डोक्यात ते विचार चालू असतात. त्याचप्रमाणे सकाळी उठल्यानंतरही मुलांना अशा काहीतरी गोष्टी करू नका, म्हणजे त्याच दिवसभर त्यांच्या डोक्यात राहतील. इतर वेळी तुम्ही करू शकता, पण अगदी सकाळची वेळ आणि रात्री झोपायच्या आधी या गोष्टी करणं टाळा, म्हणजे ना ती प्रोसेस जी असते ती थांबते आणि चांगल्या गोष्टींची त्यांना सवय लागते. तर I hope घर आणि आपली स्वतःची Personal life कशी बॅलन्स करायची, काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत या माझ्या छोट्याशा व्हिडिओमधून तुम्हाला समजलं असेल तर नक्की ट्राय करून बघा. तर आता सगळं आवरून झालेलं आहे, चेंज केलं आणि जेवणं तर आधीच झालेली होती, त्यामुळे आता परत एक स्वतःसाठी वेळ म्हणून रात्रीचा वॉक चुकवायचा नाही आहे. तर आता चाललो आहे आम्ही तिघंही वॉक करण्यासाठी, कारण आज फ्रायडे आहे, उद्या सुट्टी आहे, तर फ्रायडेची इव्हिनिंग किंवा रात्र थोडीशी उशिराच झोपण्यामध्ये जाते. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओलाही मी इथेच थांबवते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.